यांनी जर मला संपवण्याचा विडा उचलला असला तर मी आज जाहीरपणाने सांगतो, तुझं राज्यातलं एकही खासदारकीचा आणि विधानसभेचा सीट मी निघू देणार नाही आणि माझा मराठा समाज पण. भले मी आता मला माझ्या गाडीत माझ्या सहकार्याने सांगितलंय, माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांनी पत्रकार परिषद घेतली आणि त्यांनी त्यात सांगितलंय की मला काल गुप्त माहिती मिळाली, फडणवीसांनी जरांगे पाटलाच्या विरोधात डाव रचलाय. जसा आपण मुंबईला पाठीमागे मोर्चा काढला होता त्यावेळेस माझ्यावर जवळपास 13 ट्रॅप रचले होते, ते तीनही माहीत झाल्यामुळे आपण हाणून पाडले. आता या आठवड्यात सलग ट्रॅप सुरू आहे. कुणाला बदनाम करण्यासाठी विरोधात बोलायला लावायचं, केसेस करायच्या, माझ्या सहकाऱ्यांवरती केसेस करायच्या, महाराष्ट्रात आंदोलन करणाऱ्या सामान्य मराठ्या पोरांवर केसेस करायच्या. नाही ऐकला तर शेवटी SIT नेमाने याला जेलमध्ये टाका, कारण हा विकत येऊ शकत नाही आपल्याकडं. हा जातीचा निष्ठावंत आहे, जातीवर प्रेम करणारा आहे. माय बापा हो, तुम्हाला जाहीरपणानं सांगतो, मी जेलमध्ये जरी सडलो ना तरी आयुष्यभर मी माझ्या समाजाशी कधीच गद्दारी करणार नाही. जेलमध्ये सडन पण गद्दारी नाही करणार. चांगलं काम सुद्धा करणं या दुनियेत किती अवघड होऊन बसलंय. लोकशाही प्रमाणे काम करणं, कायद्याच्या चौकटीत राहून काम करणं हे सुद्धा या राज्यात जड चाललंय. इंग्रजाच्या आणि निजामाच्या काळात सुद्धा असं होत नव्हतं. एवढा मोठा मराठा समाजाचा समुदाय असतानाही आज 20 ते 22 दिवस झाले समाज विठीला धरलाय एकट्या देवेंद्र फडणवीसनं, आणि काही कारण नसताना. पण बाळा तुला माहित नाही, तोही गाठ माझ्या संग आहे. देवेंद्र फडणवीस साहेब, मला अटक करायला हिंमत लागते, हिंमत.
तुम्हाला 6 कोटी मराठा तोडून माझ्यापर्यंत यायचं हे लक्षात असू द्या. आणि राज्यात आम्हाला घर आहेत तर तुम्हाला सुद्धा, हे सुद्धा तुम्ही विसरू नका. आता प्रकाश आंबेडकर साहेबांनी पत्रकार परिषद घेतली आणि त्यांनी सांगितलंय, मला मिळालेली माहिती खरी आणि अधिकृत करतोय मी आता. माझ्याबद्दलचे काही वेगळे वेगळे व्हिडिओ तयार करायचे, भाजपच्या कार्यकर्त्याजवळ द्यायचे, लांब लांबच्या लोकांना द्यायचे आणि ते व्हायरल करायचे आणि याला बदनाम करायचं, म्हणजे हा मराठ्यापासून लांब गेला पाहिजे. पण त्याच्यात प्रकाश आंबेडकर साहेबांनी खाली असं लिहिलंय की जरांगे पाटलांनी खचल्याची गरज नाही, ते एडिट करीत असतात. आता एडिट काय भानगड असते हे मला माहित नाही. इमानदार लोकांना जर तो बदलला नाही तर त्याला बदनाम केलं जातं आणि कुंकडचे फोटो कुंकड जोडले जातात किंवा कोणाची भाषा कोणाला जोडली जाते. देवेंद्र फडणवीस साहेब, तुम्हाला जाहीर सांगतो मी, तुम्हाला जे करायचं ते तुम्ही करणार आहे तुमच्या कार्यकर्त्याच्या माध्यमातून, पण मला जे करायचं तेही मी करणार आहे. तुम्ही काही व्हिडिओ आणा आणि कसल्या रेकॉर्डिंग आणा, तुमच्या मुटक्यावर पाय देऊनच आरक्षण घेणार मी. वेळ पडली तर माझ्या समाजासाठी मला वेगळं आंदोलन करायची वेळ आली तरी मी करत, पण फडणवीस साहेब, तुम्ही मला किती बदनाम केलं, मी मात्र समाजापासून एक इंच सुद्धा हटणार नाही. तुम्ही काय खोटं जोडायचं ठरवलं ते ठरवा, मी मात्र माझ्या भूमिकेवर ठाम राहणार आहे. मी घाबरून किंवा बदनामीला घाबरून तुमच्या बाजूला मेलो तरी नाही येणार. पाठीमागे सुद्धा प्रकाश आंबेडकर साहेबांनी सांगितलं होतं की सलाईनमध्ये ते विष देणार आहेत. फडणवीस साहेब, काय नीच वृत्ती आहे तुमची.
अरे, एका समाजाचा इमानदारीनं गरीबाचं पोरग काम करतंय, तुम्ही पाठ थोपटायला पाहिजे होती की या राज्याला एक इमानदार पोरग मिळालंय, जरी आपल्या विरोधात लढत असलं तरी इमानदार पोरग मिळालंय, ह्यो राज्याचा स्वाभिमान आहे असं तुम्ही म्हणायला पाहिजे होतं. त्याला म्हणतेत ओरिजिनल राजकारणी. असलं बेगडी राजकारणी या महाराष्ट्राला शोभत नाही. फडणवीस साहेब, तुम्ही काही व्हिडिओ बनवायला लावला आणि मला किती बदनाम केलं, तुम्ही तुमच्या कार्यकर्त्याच्या माध्यमातून व्हिडिओ व्हायरल करा, काय ती किंवा त्या कोणत्या रेकॉर्डिंग आहेत त्या. मी या केज नगरीतून जाहीर तुम्हाला आव्हान देतो, सॉरी, वडवणी नगरीतून मी तुम्हाला जाहीर आव्हान देतोय, तुम्ही व्हिडिओ तुमच्या कार्यकर्त्याचा किंवा ती काय रेकॉर्डिंग हे काय एडिट करते ते व्हायरल करा. तुम्ही मला आणि माझ्या समाजाला बदनाम करायचा प्रयत्न करा. महाराष्ट्रातल्या मराठ्यांना वडवणीतून सांगतो आणि वडवणीतल्या नगरीतल्या लोकांनाही सांगतो, यांनी जर मला या देवेंद्र फडणवीसने बदनाम करून मराठा समाजापासून तोडण्याचा प्रयत्न जर केला तर याच्या 48 पैकी एकही खासदार आणि आमदार निवडून येऊ द्यायचा नाही. आता जीव गेला तरी माग हटायचं नाही. माई बापा हो, आपल्या लेकराचा वाटोळा करायला निघालेला देवेंद्र फडणवीस यांनी जर कसले व्हिडिओ व्हायरल केले, याचा पुरा राजकीय सुपडा साफ करायचा. मी राजकारणावर कधीच बोललेलो नाही, पण यांनी मला तुमच्यापासून तोडायचं ठरवलंय. मी गोरगरिबांचं कल्याण करतोय, मी गोरगरिबांचं कल्याण करू नये म्हणून यांनी जर मला संपवण्याचा विडा उचलला असला तर मी आज जाहीरपणाने सांगतो, तुझं राज्यातलं एकही खासदारकीचा आणि विधानसभेचा सीट मी निघू देणार नाही आणि माझा मराठा समाज पण. भले मी हे राज्य सोडून जाईल, हे देश सोडून जाईल किंवा माझा जीव संपवील, पण मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण दिल्याशिवाय तुला सोडणार नाही.
आणि नुसतं त्याचाच नाही, एकाही पक्षाचं मतदान करून त्याला कोणालाच निवडून येऊ द्यायचं नाही. आपलं वाटोळं करणाऱ्यांचं कायमचं वाटोळं करायचं. आपल्या लेकराच्या डोक्याला हे आरक्षण देऊन गुलाल लागू देत नाहीत. आयुष्यभर यांच्या कपाळाला आता गुलाल लागू द्यायचा नाही. भले आपले दुसरे कोणीही द्या, पण यांचा कोणत्याच पक्षाचा एकही येऊ द्यायचा नाही. मग धनगर बांधवाचा येडा द्या, मराठ्यांचा येडा द्या, वंजारी बांधवाचा द्या, बाराचा बलुतेदारांचा द्या, मुस्लिमांचा द्या, पण यांना फिरून कधीच राजकीय गुलाल लावू द्यायचा नाही. यांचा राजकीय चोपडा साफ केल्याशिवाय सोडायचा नाही. देवेंद्र फडणवीस मला सांगतोय.